आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुई पंचगंगा नदीत पोहण्यासाठी आलेला एक जण चुलत भावाला वाचवण्यासाठी गेलेला इर्शाद अली सनदी हा पंधरा वर्षीय मुलगा बुडून मृत्यू झालाय. हातकणंगले तालुक्यातील रुई इथला इर्शाद अली सनदी हा आपला भाऊ, वडील यांच्यासोबत रुई बंधाऱ्यानजीक पोहण्यासाठी गेला होता. यावेळी पोहत असताना त्याचा चुलत भाऊ नवाज संधी हा बुडत असल्याचे लक्षात आल्यावर त्याला वडील व इर्शाद हा वाचवण्यासाठी गेला. नवाजला वाचवण्यात यश आले, मात्र यावेळी इर्शाद हा पाण्याचा प्रवाहाबरोबर वाहून बंधाऱ्यात जाऊन अडकला व तिथून त्याला बाहेर पडता आले नाही. त्यामुळे त्याचा बुडून मृत्यू झाला. यावेळी पाटबंधारे खात्याचे मारुती मोरे, अमित मोरे, अर्जुन मोरे, सुनील संगपाळ, अशोक कोरवी, रुई पोलीस पाटील नितीश तराळ आदींनी प्रयत्नांची पराकाष्ठा करत इर्शाद याचा मृतदेह बंधाऱ्यातून बाहेर काढला. यावेळी हुपरी पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला आहे. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.